नमस्कार. आज आपण जरा प्राचीन भारताच्या राजकीय इतिहासात डोकावूया.
हां.
म्हणजे साधारण अडीच हजार वर्षांपूर्वी कसं होतं? लहान लहान राज्य, मग मोठी साम्राज्य, हा प्रवास कसा झाला?
हो, बरोबर.
विशेषतः आज आपण जनपदे आणि महाजनपदे म्हणजे काय हे बघू आणि मगध साम्राज्याचा उदय कसा झाला हे पण समजून घ्यायचा प्रयत्न करू.
आणि यासाठी आपण सहा जनपदे आणि महाजनपदे पी डी एफ या डॉक्युमेंटमधली माहिती वापरणार आहोत.
उत्तम. मग सुरुवात करू या जनपदांपासून. म्हणजे काय होतं हे नक्की?
अम, साधारणपणे म्हणजे इसवी सन पूर्व हजार ते सहाशेच्या आसपासचा काळ, वैदिक काळानंतरचा.
अच्छा.
तेव्हा भारतात छोटी छोटी राज्य होती, त्यांना जनपदे म्हणायचे.
हां.
आणि यांचा विस्तार पण खूप मोठा होता बरं का.
हो, कुठपर्यंत?
म्हणजे वायव्येला अफगाणिस्तानपासून थेट पूर्वेला बंगाल, ओडिशा आणि दक्षिणेला अगदी आपल्या महाराष्ट्रापर्यंत.
अरे वाह! म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा काही भाग पण तेव्हा अश्मक नावाच्या जनपदाचा हिस्सा होता.
हो, अगदी. अश्मक जनपद.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. मग आपल्याला ही सगळी माहिती मिळते कुठून? म्हणजे या जनपदांबद्दलची आणि राज्य कसं चालायचं तिथे?
हम्म आपल्याला संस्कृत, पाली, अर्धमागधी साहित्य आहे ना, त्यात उल्लेख मिळतात. आणि गंमत म्हणजे ग्रीक इतिहासकारांनी पण लिहून ठेवलंय.
अच्छा.
आणि राज्यकारभाराचं म्हणाल तर दोन पद्धती होत्या. काही ठिकाणी राजाशाही, म्हणजे राजा आणि त्याचा मुलगा वगैरे.
वारसा हक्काने.
हो, तर काही ठिकाणी गणराज्य होती, म्हणजे लोकांनी निवडलेले प्रतिनिधी राज्य चालवायचे.
गणराज्य म्हणजे तिथे निर्णय कसे घ्यायचे?
त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांची एक परिषद असायची, गणपरिषद. तिथे चर्चा व्हायची आणि मग निर्णय घेतले जायचे.
आणि ही चर्चा करायची जागा काय म्हणतात त्याला? संथागार, बरोबर?
अगदी बरोबर, संथागार. आणि आपल्याला माहिती आहे की गौतम बुद्ध स्वतः अशाच एका शाक्य गणराज्याचे होते.
हो, हे महत्वाचं आहे. आणि प्रत्येक जनपदाची स्वतःची नाणी पण होती असं ऐकलंय.
हो ना, त्यांची स्वतःची ओळख होती, स्वतंत्र नाणी होती. पण मग हळूहळू काय झालं?
काय झालं?
काही जनपदे जास्त ताकदवान झाली, त्यांनी आपला प्रदेश वाढवला.
अच्छा.
आणि ह्याच मोठ्या शक्तिशाली झालेल्या जनपदांना महाजनपदे म्हणायला लागले.
ओ.
साधारण इसवी सन पूर्व सहाव्या शतकापर्यंत अशी सोळा महाजनपदं खूप महत्वाची झाली होती.
सोळा? बापरे! काशी, गांधार, अश्मक अशी काही नावं आठवतात.
बरोबर, पण त्यातल्या त्यात चार महाजनपदं जास्तच प्रभावी ठरली.
हम्म, ती म्हणजे?
कोसल, वत्स, अवंती आणि मगध. आपण यांच्यावरच फोकस करूया का? सुरुवात कोसलपासून.
चालेल.
कोसल हे साधारण हिमालयाच्या पायथ्याशी, म्हणजे आजचा नेपाळ आणि उत्तर प्रदेशचा काही भाग.
ओके.
श्रावस्ती ही राजधानी आणि श्रावस्ती, कुशावती, साकेत ही तिथली महत्वाची शहरं.
आणि गौतम बुद्धांशी पण संबंध होता ना याचा?
हो, बुद्धांनी श्रावस्तीच्या जेतवन विहारात खूप काळ वास्तव्य केलं होतं. तिथला राजा होता प्रसेनजित. तो वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध दोघांच्या काळातला होता.
अच्छा, पण पुढे त्याचं काय झालं?
अम, शेवटी ते मगधमध्येच गेलं. हां, मग हळूहळू पॉवरफुल व्हायला लागलं होतं तर. बरं, आता वत्स महाजनपदाबद्दल सांगा. प्रयागजवळ होतं हे, म्हणजे आजचा अलाहाबाद, राजधानी कौशांबी.
हो, आणि कौशांबी तेव्हा व्यापाराचं मोठं केंद्र होतं बरं का, म्हणजे आर्थिकदृष्ट्या महत्वाचं.
व्यापाराचं महत्त्व वाढत होतं म्हणजे.
अगदी. तिथल्या काही व्यापाऱ्यांनी तर बुद्धांसाठी विहार पण बांधले होते. राजा उदयन हा बुद्धांचा समकालीन होता.
पण वत्सचं काय झालं मग?
वत्सला नंतर अवंतीनी जिंकून घेतलं.
अच्छा, म्हणजे अवंती पण जोरदार होतं. मध्य प्रदेशातला माळवा प्रदेश, राजधानी उज्जैनी, म्हणजे आजचं उज्जैन.
बरोबर. आणि हे सुद्धा व्यापाराचं मोठं केंद्र होतं, कारण व्यापारी मार्गांवर होतं ते.
मोक्याचं ठिकाण.
हो, राजा प्रद्योत हा सुद्धा महावीर आणि बुद्धांच्या काळातला. पण शेवटी अवंती पण मग मगध साम्राज्यातच सामील झालं.
म्हणजे शेवटी सगळी सूत्र मगधकडेच गेली. बिहारमधला पाटणा, गया परिसर आणि बंगालचा काही भाग. राजगृह राजधानी, राजा बिंबिसार याने खूप मोठं केलं म्हणतात मगधला.
हो, बिंबिसार हुशार राजा होता. त्याने महागोविंद नावाच्या आर्किटेक्टकडून मोठा राजवाडा बांधून घेतला. जीवक नावाचा प्रसिद्ध वैद्य त्याच्या दरबारात होता.
आणि त्यांनी बुद्धांचं शिष्यत्व पण घेतलं होतं ना?
हो, ते पण खरंय.
पण इथे एक गंमत आहे. म्हणजे बिंबिसाराने बुद्धांचं शिष्यत्व घेतलं, पण त्याचा मुलगा अजातशत्रू, त्याने तर उलट राज्य वाढवण्यावर भर दिला, पूर्वेकडची गणराज्य जिंकून घेतली.
हम्म.
हा बदल कसा झाला असेल?
हा चांगला प्रश्न आहे. म्हणजे कदाचित राजकीय महत्वाकांक्षा जास्त प्रबळ ठरली असेल. अजातशत्रूने मगधचा खूप विस्तार केला.
हो.
त्याच्या काळात राज्याची भरभराट झाली. त्याने बौद्ध धर्म स्वीकारला हे खरंय, पण विस्तार थांबवला नाही.
हं.
आणि त्याच्याच काळात राजगृहात पहिली बौद्ध परिषद भरली होती.
अच्छा, पहिली बौद्ध संगीती.
हो, आणि त्यांनीच पाटलीग्राम नावाच्या शहराचा पाया घातला, जे पुढे पाटलीपुत्र म्हणजे आजचं पटना झालं.
ओके. अजातशत्रूनंतर मग शिशुनाग राजा आला. त्याने तर अवंती, कोसल, वत्स सगळं जिंकून घेतलं. म्हणजे जवळजवळ सगळा उत्तर भारत मगधच्या ताब्यात आला.
बरोबर. इथून खऱ्या अर्थानं मगध साम्राज्याचा पाया रचला गेला असं म्हणूया.
हम्म.
आणि त्याच्यानंतर आले नंदराजे. त्यांनी काय केलं की एवढं मोठं साम्राज्य सांभाळायला एक चांगली प्रशासन व्यवस्था उभी केली.
अच्छा, म्हणजे ऑर्गनाइज्ड केलं सगळं?
हो, त्यांच्याकडे मोठी फौज होती. पायदळ, घोडदळ, रथदळ, हत्तीदळ याला चतुरंग सैन्य म्हणायचे.
चतुरंग सैन्य.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली. साम्राज्यात व्यापार आणि कर प्रणालीसाठी हे गरजेचं होतं.
बरोबर, सगळीकडे सारखेपण आलं त्यामुळे. नंद साम्राज्याचा विस्तार तर पश्चिमेला पंजाबपर्यंत गेला होता.
शेवटचा राजा धनानंद होता वाटतं.
हो, धनानंद.
पण एवढं मोठं सैन्य, एवढी व्यवस्था, तरी त्याचा शेवट कसा झाला?
हा एक तरुण होता, खूप महत्वाकांक्षी. त्याने पाटलीपुत्र जिंकून घेतलं.
आणि नंद राजवट संपवली.
अगदी, आणि मौर्य साम्राज्याचा पाया घातला.
तर आज आपण पाहिलं की कशा प्रकारे अगदी छोट्या जनपदांपासून सुरुवात झाली, मग काही महाजनपदं शक्तिशाली झाली आणि शेवटी बिंबिसार, अजातशत्रू, शिशुनाग, नंदराजे यांच्या काळात मगध एक मोठं साम्राज्य बनलं.
हो, एक प्रकारचा राजकीय एकीकरणाचा आणि प्रशासकीय विकासाचा प्रवास होता हा.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हं.
बघा ना, नंदराजांकडे एवढं मोठं सैन्य होतं, ऑर्गनाइज्ड प्रशासन होतं, तरीही चंद्रगुप्त मौर्याने त्यांना हरवलं.
हं. हं.
यावरून काय दिसतं? फक्त लष्करी ताकद किंवा चांगली व्यवस्था पुरेशी नसते का?
खरंय, म्हणजे सत्ता टिकवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी अजून काहीतरी लागतं.
हो, कदाचित राजकीय डावपेच, लोकांचा पाठिंबा किंवा मग सत्तेच्या आतल्या काही कमकुवत गोष्टी काय असेल, यावर नक्कीच विचार करायला वाव आहे.
हं. नक्कीच.